नमस्कार मंडळी, कोकणामध्ये ना मासे पकडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्याच्यामध्येच ना एक जेव्हा सुरुवातीला पाऊस पडतो तेव्हा एक चंडीचा बांधान असतो आणि आता पाऊस जेव्हा जातो ना तेव्हा एक उतरणीचा पण बांधान असतो. तर आपल्या इकडे ना उतरणीचा बांधान आहे आणि उतरणीच्या बांधानावरती कशा पद्धतीने मासे पकडतात आणि कसा बांधान असतो ना ते मी आज तुम्हाला दाखवतो. चला, थोडासा असा गवत आहे तो गवत काढून घ्यायचं आणि मग ही बघा ही कोईन आहे, त्याच्यामध्ये ना असं इकडे आतमध्ये टाकून घ्यायचं, जेणेकरून मग पाणी पडतो ते माशांवरती डायरेक्ट पडणार नाही. ही नदी आहे आपली आणि हा असा बांधान आहे. हा बांधान आहे ना, हा निंगडी जसं तर निंगड, त्या निंगडीपासून वळलेला आहे. हे बघा असा वळलेला आहे. ते दोन साठ लावले आहेत, ह्याला आम्ही साठ म्हणतो. आणि इकडे पुढे कोईन लावायचे आहे. तो पाणी पूर्ण असा ना तिकडून ना पाणी पूर्ण एका साईडने पाण्याचा प्रवाह घेतलेला आहे आणि हा सगळा फिरून इथे घ्यायचा आहे आता आणि इथे आपल्याला कोईन लावायचे आहे. पाण्याचा प्रवाह आहे तो थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे आम्ही प्लास्टिक लावून पाणी हा बघा ह्या साठावरती असा पुढे घेणार आणि मग इथे आपली कोईन लावायची. हे बघा हा असा आपण आता बांधान पूर्ण सेट केलाय आणि अशी कोईन लावून घेतली आहे. आता संध्याकाळी आपण काढायला येऊया.
आज मासे र भरत आहे.
कोईन काढले होता आपण, हे बघा बघूया काय आहे. सकाळी कोईन लावलेली आणि आता कोईन काढले आहेत आणि कोईनीमध्ये माशा आहेत. हा हे बघा, हे बघा मासे, चांगले मासे भेटले आहेत.
मस्त मासे भेटलेत आपल्याला.